मेष राशीच्या व्यक्तींना एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून साडेसाती सुरू होत आहे. या कालावधीत कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यावे लागेल, कोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागेल, तुमच्या करिअर आणि आर्थिक स्थितीवर कसा परिणाम करेल हे जाणून घेऊया. शनिग्रह कुंभ राशीतून निघून मीन राशीत जाणार आहे. मीन राशीत शनिग्रह अडीच वर्ष असणार आहे. साडेसातीचं नाव घेताच खूप लोकांना भीती वाटेल, पण साडेसातीला घाबरण्याचे कारण नाही. शनी फक्त शिक्षा करत नाही, तो संधीही देतो. साडेसाती म्हणजे आयुष्यात मोठे बदल घडणारा काळ आहे. शनिग्रह कर्माचा कारक आहे. मागच्या जन्माचे कर्म, आताचे कर्म, जसं तुमचं चांगलं किंवा वाईट कर्म आहे त्याप्रमाणे फळ मिळते. आपण जे काही चांगले किंवा वाईट कर्म करतो तेच कर्म फिरून परत आपल्याकडे येते. शनीला न्यायदेवताही मानले जाते, म्हणून कुंडलीमध्ये कोर्टाची कामं शनीवरून पाहिली जातात. मेष राशीच्या व्यक्तीवर साडेसातीचा काय परिणाम होणार आहे ते जाणून घेऊया. मेष राशीमध्ये मीन रास बाराव्या स्थानी आहे. हे स्थान अनावश्यक खर्चाचं आहे, म्हणजे अननेसेसरी तुमच्या खर्चामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, पण त्याचसोबत यशाचेही दरवाजे उघडणार आहेत. जर एखादा मेष राशीचा व्यक्ती फॉरेन कंट्रीमध्ये जाण्यासाठी प्रयत्न करत होता तसं त्या व्यक्तीला यामध्ये यश मिळणार आहे. शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी तुम्हाला परदेशवारी घडणार आहे, नाहीतर तुमच्या नोकरी किंवा धंद्याचा संबंध परदेशी कंपन्याशी येणार आहे. तसेच नोकरी किंवा धंद्याच्या कामाचा व्याप वाढणार असून साडेसातीमध्ये तुमच्याकडून जास्त मेहनत होणार आहे, त्याचे चांगले फळही मिळणार आहे. या काळात पैसा वाया जाऊ नये म्हणून नीट नियोजन करा. योग्य वेळी योग्य गुंतवणूक करा. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला थकवा जाणवू शकतो, मानसिक तणावही येऊ शकतो. तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. फिटनेस आणि डाएटकडेही लक्ष द्यावे लागेल. घरातील आजी आजोबांची काळजी घ्यावी लागेल. साडेसातीमध्ये तुम्हाला तुमच्या रागावर कंट्रोल करावा लागेल. तसेच वादविवाद टाळा. कोणाच्याही मनाला दुखेल असं बोलण्याचे टाळा आणि कुठल्याही गोष्टीचा अहंकार धरू नका. मेष राशीच्या व्यक्तींनी साडेसातीमध्ये हे उपाय करावेत. शनिवारचा उपवास करावा. शनिदेवाची किंवा मारुतीची पूजा करावी. हनुमान चालिसा किंवा शनिस्तोत्र पठण करावे. गरजू लोकांना मदत करा. वृद्ध आणि अपंग लोकांना सहकार्य करा. निराश न होता मेहनत करत राहा. शनिदेव तुमची परीक्षा घेतो, पण योग्य मेहनतीला मोठे फळही देतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.